शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश महाजन. नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या शंभर दिवस शंभर राजकारणी या सिरीजमध्ये. गिरीश महाजन यांचा जन्म झाला सतरा मे एकोणावीसशे साठ मध्ये महाराष्ट्रातल्या जामनेरमध्ये त्यांचा जन्म झाला. गिरीश महाजन हे महाराष्ट्रातील जळगावचे एक प्रसिद्ध राजकारणी असून ते जामनेर या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. महाजन यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ऐंशीच्या दशकात झाली आणि तेव्हा ते महाराष्ट्रातील भाजपच्या युवा शाखाचे ते तालुकाध्यक्ष बनले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जामनेरच्या ग्रामपंचायत निवडणुकीत महाजन निवडून झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले आणि दोन हजार चौदा पर्यंत ते सलग पाच वेळा विधानसभेवर निवडून जात होते. महाजन यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते राज्याचे ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम बघतायत. गिरीश महाजन यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात करत असताना सगळ्यात पहिलं विधानसभेची निवडणूक लढवली ती म्हणजे जामनेर विधानसभा मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आणि एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते विजयी होत आले. ते म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये देखील ते पुन्हा विधानसभेवर निवडून गेले जामनेर विधानसभा मतदारसंघात. त्यानंतर दोन हजार चार मध्ये, त्यानंतर दोन हजार नऊ, त्यानंतर दोन हजार चौदा आणि आता मागच्या पंचवार्षिकला म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये देखील ते जामनेर विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आले. गिरीश महाजन यांनी जळगावमध्ये भाजपच्या प्रचार आणि प्रसारासाठी महत्वाचं काम केले. गिरीश महाजन हे भाजपच्या सुरुवातीच्या काही कार्यकर्त्यांपैकी एक म्हणून ओळखले जाते आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या नेत्यांपैकी त्यांची ओळख किंवा त्यांचा उल्लेख वारंवार केला जातो. धन्यवाद.